नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. लग्नास विरोध केल्याने प्रेमी युगलाची आत्महत्या. यड्राव. घरच्यांनी लग्नास विरोध केल्याने हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे प्रेमी युगलांनी रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली. किरण अमोल अमोल कांबळे अठरा आणि रणजित उर्फ साहिल राजेंद्र कांबळे पंचवीस, राहणार दोघेही टाकवाड, तालुका शिरोळ अशी त्या दोघांची नावे आहेत. हा प्रकार सायंकाळी सहाच्या सुमारास उघडकीस आला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत दाखल करण्याचे काम चालू होते. साहिल हा तारदाळ येथे एका फाउंड्रीत कामास होता. त्याचबरोबर पेंटिंगची कामेही घेत होता. तर किरणही महाविद्यालयीन शिक्षण घेत होती. या दोघांच्या प्रेमास दोन्ही घरच्याकडून विरोध असल्याने किरण ही घरच्यांना कॉलेज जाते म्हणत बाहेर पडली. साहिल आणि किरण पाचच्या सुमारास दुचाकीवरून तारदाळ येथे परिसरात बराच वेळ बोलत बसल्याचे समजते. काही वेळातच कोल्हापूरहून आलेल्या रेल्वेखाली दोघांनी मिळून उडी मारली उडी मारून आत्महत्या केली. या घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून पुढील तपास शहापूर पोलीस ठाणे करत आहे.
Audio Jungle.